नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राविषयी विलक्षण प्रेम बाळगणारे, मराठी भाषाही त्यांना येते आणि त्याचबरोबर मराठी संत परंपरा, मराठी इतिहास, मराठी शिवाजी आणि अन्य वीरपुरुष आणि या सगळ्यांसंबंधीचं त्यांचं प्रेम हे सतत त्यांच्या कृतीतून दिसतं. आजही चौदाच्या निवडणुकीमध्ये धावपळीत आलेले असताना सुद्धा एक दिवस पटकन रायगडला जाऊन आले, कारण हे त्यांचं प्रेम आहे. ते देहूला आले त्यावेळेला देहूला त्यांनी तुकारामांच्या समाधीचं तिथे जे केलं, काही नवं काम केलं होतं त्याचं उद्घाटन लोकार्पण केलं, पण त्याच वेळेला त्यांनी जे भाषण दिलं ते महाराष्ट्र आजही विसरणार नाही, कारण ज्या तऱ्हेने त्यांनी तुकारामांचे अभंग सगळं सांगितलं, ज्ञानबा तुकारामांच्या वर ते बोलले, ते म्हणजे इतिहासाचं इतकं उत्तम अभ्यास करून बोलणारा नेता हा लोकांनी पाहिलेला नाही. त्यांना अतिशय आवडलेलं भाषण हे महाराष्ट्रातलं ते आहे.